सर्व बांधवांना भगिनींना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो खरं तर आज हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या पाडव्याच्या मुहूर्तावरती आज शहरामध्ये सगळ्याच भागात हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या माध्यमातनं अनेक शोभायात्रांचं आयोजन केलं जातं सकाळपासून आम्ही सगळेच वेगवेगळ्या भागामध्ये या शोभायात्रांमध्ये सहभागी होतो आहे आज इथं ग्रान, ग्राम ग्रामगुढी उभारण्याचं काम याच्या आजच्या या इथल्या शोभायात्रेमध्ये सम समारोप करताना पुण्याचं ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरीच्या या दारामध्ये ग्रामगुढी उभारली गेली आणि खरं तर हाच संकल्प सगळ्यांनी आपण केला पाहिजे की या समस्त देशामध्ये समाजामध्ये आज आमची जी संस्कृती आमच्या परंपरा आमचे जे काही पिढ्यानपिढ्या पीड़या चालत आलेल्या ज्या काही सण उत्सव आहेत ते अत्यंत गुण्यागोविंदाने आणि आम्ही सगळे एकत्रपणे साजरे करतो आजही आपण पाहतात पुण्यात अशाच पद्धतीचं सगळीकडं वातावरण आहे सगळ्या भागामध्ये कुठे गेलं तरी हा सण सर्व मिळून या पुण्याचं आपल्या शहराचं वैशिष्ट्य आहे की कुठलाही सण असेल उत्सव असेल या शहरामध्ये सर्वजण वेगवेगळ्या जाती धर्मपंथाचे लोक एकत्र येऊन आपण साजरा करतो आणि हाच समतेचा सर्व धर्मसमभावाचा संदेश मला असं वाटतं आपल्या ह्या सनातन उत्सवातला दिला जातो विजयाची शंभर टक्के आज मी आपल्याला सांगतो की केवळ पुण्यातच नाही तर देशामध्ये सुद्धा विजयाची गुढी उभारली जाईल आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य हे नरेंद्र मोदीजींच्या हातामध्ये भारतवासीय समस्त हिंदुस्थानातील जनतेनं देण्याचा नक्की निश्चय केलेला आहे तेव्हा तो विश्वास आहे की विजयाची गुढी पुन्हा एकदा मोदीजींच्या माध्यमातून या देशाचे प्रधानमंत्री म्हणून सगळेजण आपण उभारूया एवढे मोठे नेत्यावरती मी नाही बोलत ना मी छोटा कार्यकर्ता आहे मला असं वाटतं की शेवटी इथे या शहरात कोण जितेंद्र आवडना ओळखतं आणि जितेंद्र आव्हाडचं म्हणण्याला कोण महत्त्व देणार आम्ही ओळखतच नाही त्यांना